लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये kurti, Patiala set, top, jeans, Naira set, तसेच सुटिंग, शर्टिंग, टॉवेल टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. जवाहरनगर परिसरात भांडी व्यावसायिकाच्या घरात झालेल्या धाडसी घरफोडीत चोरट्यांनी लॅच लॉक तोडून घरात प्रवेश केला आणि सुमारे पाच लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. यामध्ये सुमारे साडेनऊ तोळे सोन्याचे आणि सुमारे अडीच किलो चांदीचे दागिने चोरट्याने चोरून नेले. या घटनेमुळे भागातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी तुषार चंद्रकांत शेटे, वय चाळीस, यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घरमालक तुषार शेटे शनिवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास अचानक कुटुंबासह बाहेरगावी गेले होते. त्याचा फायदा उठवत चोरट्यांनी त्यांचे घर लक्ष्य केले. चोरट्यांनी घराच्या मुख्य दारावर असलेला लॅच लॉक कटावणीने तोडून घरात प्रवेश केला. पहिल्या मजल्यावरील एक व दुसऱ्या मजल्यावरील चोरट्याने एकूण तीन लाकडी कपाटे फोडली. या कपाटातून सोन्या चांदीचे दागिने अशा मौल्यवान वस्तू चोरल्या. सोन्याच्या बांगड्या, नेकलेस, कानातील कुडी, टॉप्स, मंगळसूत्रातील वाटी, नथ असे एकूण साडेनऊ तोळे दागिने तसेच चांदीची जपमाळ, तांब्या, आरतीचा सेट, नाणी, बांगडी, फुलपात्र, चमचा वाटी एकूण अडीच किलो चांदीचे दागिने चोरीला गेले. तुषार शेटे रविवारी सकाळी घरात आले असता त्यांना दरवाजाचे लॅच लॉक तुटल्याचे निदर्शनास आले. आत जाऊन पाहणी केली असता तीन कपाटे फोडून साहित्य विस्कटून सोन्या चांदीचे दागिने कपाटात नसल्याचे समोर आले. याबाबत माहिती त्यांनी शिवाजीनगर पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन तपास सुरू केला. ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळावरून काही ठसे घेतले आहेत. जवाहरनगर भागात गेल्या दोन महिन्यापासून सलग घरफोड्यामुळे नागरिक भयभीत झाले आहेत. अशा परिस्थितीत घर बंद करून कुटुंब बाहेर पडले की चोरटे घर साफ करत आहेत. यामुळे चोरट्यांची धास्ती वाढली असून गेल्या दोन महिन्यातील या भागातील ही चौथी घरफोडी आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार करीत आहेत.